कुरुंदवाड येथील राजर्षी शाहू नागरी सहकारी पतसंस्थेची 33वी वार्षिक सर्वसाधारण सभा येथील जैन सांस्कृतिक भवन येथे संपन्न झाली. सभेच्या सुरुवातीला छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून सभेला सुरुवात झाली. यावेळी वार्षिक अहवाल सालामध्ये निधन झालेल्या मान्यवरांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. संस्थेचे माजी चेअरमन, विद्यमान संचालक, माजी नगराध्यक्ष दादासो पाटील यांनी उपस्थितांचं स्वागत करून संस्थेचा वार्षिक अहवाल सालातील आढावा घेतला. यावेळी बोलताना दादासो पाटील म्हणाले, सभासद, कर्जदार, ठेवीदार, संचालक, कर्मचारी यांच्यामुळेच ही संस्था यशाच्या शिखरावर आहे. सभासद आणि ग्राहकांच्या विश्वासाच्या जोरावर 2005, 2019, 2021 व 2024च्या महापुरात देखील संस्थेची यशस्वी घौडदौड सुरू असून चालू वर्षी संस्थेच्या सभासदांना 12% डिव्हिडंड देणार असल्याचं पाटील यांनी जाहीर केलं. संस्थेचे जनरल मॅनेजर संजय गजन्नावर यांनी विषयपत्रिकेचं वाचन केलं. यावेळी उपस्थित सर्व सभासदांनी सर्व विषयांना एकमतानं मंजुरी दिली. यावेळी संस्थेचे चेअरमन किरण आलासे यांनी प्रास्ताविकमध्ये संस्थेचा आढावा घेताना म्हणाले की संस्थेचा चालू वर्षात निव्वळ नफा 1,03,69,270 रुपये झाला असून संस्थेचे एकूण भागभांडवल 2,63,73,300 रुपये आहे. तर राखीव व इतर निधी 8,06,14,221 रुपये असून संस्थेच्या एकूण ठेवी 93,66,53,823 आहेत. तर कर्ज 54,99,96,000 इतकी असून कर्जवसुली 98.88%, NPAचं प्रमाण 0%, गुंतवणूक 49,18,31,451, ऑडिट वर्ग अ वर्ग कायम असून संस्थेला प्रगतीपथावर नेण्यासाठी मला सर्व संचालक, सभासद, कर्मचारी वर्ग, कर्जदार, ठेवीदार यांनी सहकार्य केलं आहे. तसेच ज्या ज्या संस्थांनी संस्थेला सहकार्य केलं आहे त्यांचेही आभार मानले. यावेळी संचालक महावीर पोमाजे यांनी चालू वर्षाच्या महापुरामुळं शेतकऱ्यांचं तसेच नागरिकांच्या मालमत्तेचं मोठं नुकसान झाल्यानं शिरोळ तालुका 100% पूरबाधित करावा असा ठराव केल्याचं सांगितलं. यावेळी पतसंस्थेच्या विविध शाखेतील उल्लेखनीय कार्य केलेल्या कर्मचाऱ्यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सभासदांच्या मुलांनी शैक्षणिक यश मिळवल्याबद्दल त्यांचा सत्कार संचालक जिनगोंडा पाटील व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी व्हाईस चेअरमन रावसो उगारे, संचालक जिनगोंडा पाटील, धनपाल कोथळी, अण्णासो गुदले, महावीर पोमाजे, दौलत कांबळे, विजयकुमार जोंग, सुषमा उपाध्ये, पद्माराणी पाटील, आयशा बागवान, धोंडीराम चौगुले, दीपक पोमाजे, अक्षय आलासे, जयपाल शिरगावे, आप्पासो जोंग, उमेश कर्नाळे, राजू आवळे, शरद आलासे, दीपक परीट. शेवटी आभार पद्माराणी अभिजित पाटील यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.